भारतीय सैन्याकडून पाकची मोठी शहरं आता टार्गेट करण्यात आलेली आहेत. नोरवालमध्ये एअर स्ट्राईक नंतर आता भडका उडालाय. हे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. भारताशी पंगा घेणं पाकिस्तानला अखेर महागात पडतंय.
पाकिस्तानच्या पंजाबमधील नरोवाल सेक्टरमध्ये भारताने तुफान हल्ले केलेले आहेत. पाकिस्तानच्या पंजाबमधील नरोवाल सेक्टरमध्ये भारतानं केलेल्या हल्ल्यानंतरची दृश्य समोर आली आहेत. नोरवालमध्ये एअर स्ट्राईक नंतर उडालेला भडका यामध्ये दिसतोय. भारताशी पंगा घेणं पाकिस्तानला किती महागात पडलंय याचंच हे दृश्य आहे. भारतानं पाकिस्तानचे सगळे ड्रोन हल्ले हवेमध्येच नष्ट केले असले तरी पाकिस्तानामध्ये मात्र भारताचे ड्रोन हल्ले हे यशस्वी झालेले आहेत.
तर हीच ती दृश्य आहेत आपण पाहतो, ज्यामध्ये पाकिस्तानच्या पंजाबमधील नरोवाल सेक्टरमध्ये भारताने केलेल्या हल्ल्यानंतरची दृश्य समोर आहेत. ती दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. नोरवालमध्ये एअर स्ट्राईक नंतर उडालेला भडका यामध्ये स्पष्ट दिसतोय. त्यामुळे भारताशी पंगा घेणं पाकिस्तानला किती महागात पडलंय याची ही दृश्य आहेत. भारताने पाकिस्तानचे सर्व ड्रोन हल्ले हवेतच नष्ट केले असले तरी पाकिस्तानात मात्र भारताचे ड्रोन हल्ले हे यशस्वी झाले.
पुढची अपडेट, पाकिस्तानच्या दहा शहरांमध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे. भारतानं केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानामध्ये दहशतीचं वातावरण आहे. दहा शहरामधील नागरिकांना घरातच राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. भारतीय सैन्यानं प्रत्युत्तर देताना केलेल्या हल्ल्यानं पाकिस्तान हे पुरतं होरपळलंय. पाकिस्तानमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आलेली आहे. नागरिकांना घराबाहेर न पडण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. दहा शहरांमध्ये
मोठ्या घडामोडी करतायत. पाकिस्तानच्या दहा शहरांमध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. भारताने केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये मात्र दहशतीचं वातावरण आहे. दहा शहरातील नागरिकांना घरातच राहण्याचे आदेश देण्यात आले असून भारतीय सैन्यानं यावेळी प्रत्युत्तर देताना केलेल्या हल्ल्यानं पाकिस्तान पुरतं होरपळलेलं आहे. खरं तर ज्या प्रकारच्या घडामोडी घडतायत, पहलगामचा हल्ला झाला आणि त्या त्यानंतरपासूनच पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण होतं, दहशतीचं वातावरण होतं आणि त्यानंतरची आपण ही ऑपरेशन सिंदूर नंतरची दृश्य पाहतोय. पाकिस्तान आता पुरतं होरपळेल.
पुढची अपडेट, पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं हल्ला केलाय. क्वेटामध्ये अनेक ठिकाणं उद्ध्वस्त झाली आहेत. अनेक ठिकाणी सुद्धा आग डोंब दिसतोय. क्वेटा शहरामध्ये हल्ला केलेला आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय सैन्याकडून हल्ले करण्यात आलेत.
तर पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये भारताने हल्ला केलाय. क्वेटामध्ये अनेक ठिकाणं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाली आहेत, अनेक ठिकाणं आगडोंब ही त्या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आला यशस्वीरित्या, त्या मध्यरात्री सुद्धा पाकिस्तानसह पाकव्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा हल्ले करण्यात आले होते. मिसाईल त्या ठिकाणी आणि दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले होते. खरं तर भारताने यावेळी पहलगामच्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं होतं आणि त्यानंतर आता या घडामोडी पाहतोय. पाकिस्तानला आता चांगलीच अद्दल घडल्याचं स्पष्ट येतं. भारतावर ड्रोन हल्ला करणाऱ्या पाकिस्तानला आता अद्दल घडली.
एकोणीसशे एकाहत्तर नंतर प्रथमच भारतीय नौदलानं कराची बंदरावर हल्ला केलाय. पाकिस्तानचं मोठं बंदर असलेलं कराची बंदर हे लक्ष्य करण्यात आलंय. दहा ते बारा स्फोटांनी कराची बंदराचं मोठं नुकसान झालंय. सैन्य दल आणि लष्कराने पाकिस्तानला जेरीस आणल्यानंतर भारतीय नौदलानं सुद्धा कराची बंदरावर हल्ला चढवलाय.
नंतर माधुरी, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आंतरराष्ट्रीय दृष्टीने व्यापारासाठी कराची बंदर हे अतिशय महत्त्वाचं आहे पाकिस्तानसाठी आणि विशेष करून पाकिस्तानमधलं सर्वात मोठं बंदर आहे. तर एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर एकोणीसशे एकाहत्तर नंतर प्रथमच भारतीय नौदलाने कराची बंदरावर हल्ला केलाय. पाकिस्तानचं मोठं बंदर असलेलं कराची बंदर हे लक्ष्य करण्यात आलंय. यावेळी दहा ते बारा स्फोटांनी कराची बंदराचं मोठं नुकसान झालंय. सैन्य दल आणि लष्कराने पाकिस्तानला जेरीस आणल्यानंतर भारतीय नौदलानेही कराची बंदरावरती हल्ला चढवलाय.